श्री Navnath Bhaktisar अध्याय 20वा. चलो मच्छिंदर गोरख आया. या अध्यायाच्या नित्य श्रवणाने पठणाने आपला प्रपंच व्यवस्थित होतो. अध्यायाला सुरुवात होते. मारुतीरायांनी पुढे लघुरूप धारण केले व ते शृणमुरुडास जाऊन गुप्तपणे राजवाड्यात गेले. तेव्हा राणी मैनाकिनी आपल्या आसनावर स्वस्थपणे पहुडलेली होती. तिच्याजवळ दासी वगैरे दुसरे कोणीही नाही. अशी संधी साधून मारुतीरायांनी तिच्या महलात जाऊन आसनावर बसले. त्यांनी राणीचा हात धरला, त्याबरोबर ती जागी झाली. उठता क्षणी तिला मारुतीराय दिसले. मग ताबडतोब त्यांच्या पायात ती पडली. त्या राणीला तिलोत्तमा, मैनाकिनी व पद्मिनी अशी तीन नावे होती. तिला अशी तीन नावे पडण्याचे कारण असे की सिंहल द्वीपामध्ये ही मैनाकिनी फारच सुंदर स्त्री म्हणून प्रसिद्ध होती. एकदा स्नान करून ती गच्चीवर उभी होती. तिने आकाशाकडे पाहिले असताना विमानात असावधपणे बसलेल्या वसूंचे लिंगदर्शन तिला झाले. ते पाहून तिला हसू आले. ती आपल्याला हसत आहे हे पाहून ते म्हणाले की माझ्याबद्दल तुझ्या मनात प्रेमभावना उत्पन्न झाली म्हणून तुला हसू आले. खरोखरच तू जारिनी आहेस आणि मी भ्रष्ट नाही. सर्व वसूंमध्ये मी श्रेष्ठ व तपस्वी वसू आहे आणि असे असतानाही माझ्या अभिलाषेची इच्छा करून तू हसतेस तर तू श्रीराज्यात जाऊन पडशील. तेथे तुला नावाला सुद्धा पुरुष दिसणार नाही. त्यांनी दिलेला शाप ऐकताच ती त्यांची स्तुती करू लागली. ती म्हणाली, महाराज, चुकून अपराध घडला. प्रारब्धात असेल ते बिनतक्रार मी भोगलेच पाहिजे. परंतु आता एवढे तरी माझ्यासाठी करा की मला उशाप देऊन आपल्या चरणाजवळ जागा द्यावी. तिने ती मनोभावे केलेली प्रार्थना ऐकून वसू म्हणाले, हे पद्मिनी, हल्ली श्रीराज्यात राज्यपदावर राणी तिलोत्तमा बसलेली आहे. तिच्या मरणानंतर तू राज्यपदावर बसशील. आता माझ्या ठिकाणी तुझे मन गुंतले आहे तर माझा पुत्र मच्छिंद्रनाथ हा तुझ्याशी रममान होईल. त्याच्यापासून तुला मीननाथ नावाचा एक पुत्र झाल्यावर मच्छिंद्रनाथ तुझ्यापासून दूर जातील. मग तू स्वर्गात येऊन इथले भोग पुन्हा भोगशील. हे ऐकताच मैनाकिनीने त्यांना विचारले, त्या ठिकाणी एकही पुरुष नसून साऱ्या स्त्रियाच आहेत, मग त्यांना संतती कशी होणार? ते ऐकून वसू म्हणाले की वायूचा पुत्र मारुती हा ऊर्ध्वरेता आहे. त्याच्या बुभुक्काराने योगाने स्त्रियांना गर्भधारणा होते, पण पुरुष गर्भ मात्र गळून जातो आणि स्त्री गर्भ वाढतो. अशा तऱ्हेने त्या वसूंनी ही माहिती मैनाकिनीला सांगितल्यावर तिने त्यांना विचारले, मग आता माझी व मच्छिंद्रनाथांची भेट केव्हा होणार? तसेच येथे पुरुष मरण पावतात असे तुम्ही म्हणता तर तेथे मच्छिंद्रनाथ सुखरूपपणे माझ्या योगासाठी कसे काय येऊ शकतील? ही मैनाकिनींची शंका ऐकून ते म्हणाले, तू मारुतीरायांसाठी तप कर, म्हणजे ते तुला प्रसन्न होऊन हवे ते वर देतील. पण जेव्हा मारुती प्रसन्न होऊन तुला वर मागण्यास सांगतील तेव्हा तू त्यांच्याशी प्रत्यक्ष समागमनाचे मागणे माग. हे मात्र नीट लक्षात ठेव, तू असा वर मागितल्यावर ते संकटात पडून मच्छिंद्रनाथांना घेऊन येतील. तेव्हा अशा तऱ्हेने तू तुझा कार्यभाग साधून घे. मारुतीविषयी तू शंका मनात आणू नको. असे केल्यावर ते तुझी व मच्छिंद्रनाथांची नक्कीच भेट घडवून देतील. एवढे बोलून वसू आपल्या स्थानी गेले.
यानंतर मैनाकिनी श्रीराज्यात शृंगमुरुड नावाच्या शहरात आली. तेथे ती एका चांबाराच्या घरी राहून ओसरीवर बसली. तिला अशी बसलेली पाहून घरधनीन तिची चौकशी करू लागली. तेव्हा मैनाकिनीने तिला आपली मूळ कथा सांगितली. मग ती म्हणाली की मी सिंहद्वीपात राहत होते, पण उपरिचर वसूंच्या शापामुळे या शहरात आले. आता माझे येथे कसे होणार हे मला समजेनासे झाले आहे. ते ऐकून चांभारीन म्हणाली, तू काळजी करू नको, तू मला माझ्या मुलीसारखी आहे. तू येथे खुशाल राहा व आपल्या हाताने स्वयंपाक करून जेवत जा. चांभारणीचे हे बोलणे ऐकून मैनाकिनीला खूप बरे वाटले. मग ती समाधानाने तेथे राहू लागली. ती दोघींचा स्वयंपाक करत असे. चांभारणीचे काम वाचले. अशा तऱ्हेने मैनाकिनी आनंदाने तेथे आपले दिवस घालवत होती. एक दिवशी तिलोत्तमा राणीने प्रधान वगैरे दरबारातील स्त्रियांना सांगितले की आता माझे आयुष्य संपत आले आहे, म्हणून या स्त्री राज्यपदावर माझ्यानंतर कोणाची स्थापना करायची याचा विचार केला पाहिजे. तेव्हा मंत्रिमंडळाने असा प्रस्ताव मांडला की हत्तीच्या सोंडेत माळ देऊन त्याला नगरात पाठवावे आणि तो जिच्या गळ्यात माळ घालील तिला राज्यपदावर बसवावे. मंत्रिमंडळाची युक्ती राणीने आनंदाने मान्य केली. मग एक चांगला मुहूर्त पाहून त्या दिवशी हत्तीच्या सोंडेत माळ देऊन त्याला ठरल्याप्रमाणे नगरात पाठवण्यात आले. हत्तीने मैनाकिनीच्या गळ्यात माळ घातली तेव्हा तिला राजवाड्यात मोठ्या समारंभाने नेले व सिंहासनावर बसवले. अशा तऱ्हेने मैनाकिनीला राज्यप्राप्ती झाल्यावर तिने मोठे तप केले. तिची निष्ठा पाहून मारुती लगेच प्रसन्न झाले. अशा तऱ्हेने वसूने सांगितल्याप्रमाणे सर्व घडले. ही सिंहलद्वीपात राहत असताना तिच्या आईवडिलांनी आपल्या आवडीने तिचे मैनाकिनी नाव ठेवले होते. तसेच ती श्री सिंहलद्वीपात राणी पद्मिनी होती, म्हणून लोक तिला त्याच नावाने हाक मारत. तसेच तिला तिलोत्तमेचे राज्य मिळाले म्हणून काही जण तिला तिलोत्तमा म्हणू लागले. अशा तऱ्हेने तिचे तीन हे नावे अस्तित्वात आली व प्रसिद्ध झाली. मारुती मैनाकिनीच्या समोर आसनावर बसले होते. ते म्हणाले की मी दिलेल्या वचनाप्रमाणे मच्छिंद्रनाथ तुझ्या स्वाधीन केले. मी माझे वचन पाळले, परंतु ते आता इथे जास्त दिवस राहू शकणार नाही, कारण मच्छिंद्रनाथांचा शिष्य गोरक्षनाथ हा त्याला घेऊन जाण्याच्या निश्चयाने येत असून तो सर्वांना अजिंक्य आहे. तेव्हा आता माझे काही इथे चालत नाही. मी तुझ्यासाठी पुष्कळ प्रयत्न केले, रामांनीही सांगून पाहिले, परंतु त्यांनी आमचे ऐकले नाही. तेव्हा आता गोरक्षनाथ इथे आल्यावर युक्तीने त्यांना इथेच रमवावे. पण एक लक्षात ठेव की तो विषयासक्त ते नाहीत, पण काहीही करून त्यांच्यावर तुझा प्रभाव पडला पाहिजे. इतके सांगून मारुती निघून गेले. मैनाकिनी मात्र चांगलीच काळजीत पडली. इकडे गोरक्षनाथ कलिंग वेश्येबरोबर शृंगमुरुडाला येऊन पोहोचले. ती सर्वजण गावाजवळच्या एका धर्मशाळेत उतरली. नंतर ती कलिंगा आपल्या सरंजामासह राजवाड्यात जायला निघाली. तिच्याबरोबर 5-7 जणी होत्या. तिने आपली आपण आल्याची वर्दी देण्यास द्वारपालाला सांगितले. त्यांनी तो निरोप राणीला सांगताच राणीने तिला आत बोलवले. कलिंगा सर्वांसह सभेमध्ये आली तेव्हा मच्छिंद्रनाथ रत्नाने मढवलेल्या सुवर्णाच्या आसनावर बसले होते व शेजारी राणी बसली होती.
त्यांच्या तैनातीला अनेक स्त्रिया होत्या. दरबारात आल्यावर कलिंगा राणीला म्हणाली, आपली कीर्ती ऐकून मी येथे आले आहे. आजपर्यंत नुसते ऐकत होते, पण आता आपले ऐश्वर पाहून मी समाधान पावले. असे म्हणून तिने पद्मिनीची खूप स्तुती केली. नंतर त्याच दिवशी रात्री कलिंगेचा नृत्याचा कार्यक्रम करण्याचे राणीने नक्की केले. मग कलिंगा आपल्या बिऱ्हाडी गेली. या रात्रीच्या कार्यक्रमासाठी मैनाकिनीने सभामंडप सर्व तयारी केली होती. तिने स्फटिकाच्या पंत्या लावल्या. मग कलिंगेला समारंभाने आणविले. ती येताना गोरक्षनाथही तिच्याबरोबर जाण्यास निघाले. जाण्यापूर्वी तिला एका बाजूला नेऊन त्यांनी सांगितले, तू नृत्य कर, मी मृदुंग वाजवतो. मृदुंगामुळे मच्छिंद्रनाथांबरोबर राणीही एकदम खुश होऊन जाईल. पण मग त्यावेळी तुला लागेल तेवढा पैसा तू त्यांच्याकडून मागून घे. यावर कलिंगा म्हणाली, मी तुला बरोबर नेले असते, त्यात माझी हरकत नाही, परंतु तेथे सर्व स्त्रियाच आहेत व पुरुषांना जाण्याची परवानगी नाही. तुला पाहून त्यांना संशय येईल. कलिंगेची शंका ऐकून गोरक्षनाथ लगेच म्हणाले, मी स्त्रीच्या वेशात येतो, त्यामुळे दोन फायदे होतील. एक म्हणजे माझी इच्छा तृप्त होईल व दुसरे म्हणजे तुलाही पुष्कळ पैसा मिळेल. हे ऐकल्यावर कलिंगेने लगेच कबूल केले. मग छानपैकी लुगडे चोळी केली, जटा सोडून वेणी फणी टापटिपणीने केली, दागदागिने घालून गोरक्षनाथांनी हुबेहूब स्त्रीचा वेश घेतला. त्यांना पाहून सर्व मंडळी ती आश्चर्याने थक्क झाली. उर्वशीसारख्या स्त्रियांनी दासी बनावे असे ते अप्रतिम लावण्य होते. ते पाहून राणी व इतर स्त्रियांनी तिची मदनबाळी म्हणून वाखाणणी केली. खरं म्हणजे कलिंगा ही मुख्य नायकीन, पण गोरक्षांच्या लावण्यापुढे तिचेही तेज फिके पडले. यानंतर त्यांनी ताल सूर समजून मृदंग वाजवण्यास सुरुवात केली. नाचही सुरू झाला. त्यावेळी कलिंगेचे गाणे ऐकून सर्वांनी तिची वाहवा केली. गोरक्षनाथांनी मच्छिंद्रनाथांना पाहताच मनोमन नमस्कार केला. इतक्या दिवसांनी गुरुचे दर्शन झाल्यामुळे त्यांना कृतार्थ झाल्यासारखे वाटले. त्यावेळेचा नृत्यगायनाचा कार्यक्रम फारच अपूर्व असा झाला. प्रत्यक्ष मच्छिंद्रनाथांनीही मान डोलावून शाबासकी दिली. परंतु त्यानंतर गोरक्षनाथ मृदुंग वाजवीत असताना मधूनच चलो मच्छिंदर गोरख आया असा आवाज ते वारंवार मृदुंगावर काढी. ते एकदम ऐकून मच्छिंद्रनाथ एकदम दचकले व गोरक्ष कसं काय आला या विचारात पडले. गाण्यावरून त्यांचे मन उडाले. पद्मिनीने त्यांना त्याचे कारण विचारले तेव्हा त्यांनी तिला गोरक्षनाथांचा सर्व प्रकार आरंभापासून सांगितला. मारुतीने पद्मिनीला गोरक्ष आल्याविषयी सांगितलेली खूण पडताच तीही एकदम उदास बनली. त्यामुळे त्या गाण्याच्या बैठकीचा रसभंग झाला. तरीही मैनाकिनी तशीच बसून ऐकत राहिली. काही वेळाने तिच्याही कानावर तसाच आवाज पडला. मग तिने कलावंतिनीला सांगितले की आमच्याजवळ मृदुंग आहे, तो वाजवून पहा. गोरक्षनाथांनी तो वाजवला तरीही असाच आवाज मधून मधून निघू लागला. मग राणीने आपल्या कलावंतिनीला वाजवायला सांगितले, पण त्यातून चलो मच्छिंदर गोरख आया असे स्वर येईनात. मग त्या स्त्री वेशधारी गोरक्षनाथांना मैनाकिनीने हात वर करून एका बाजूला बोलावले आणि गुरुची शपथ घालून खरा प्रकार सांगण्याबद्दल प्रार्थना केली. तेव्हा आपल्याला प्रकट होण्यास हीच वेळ आहे असा विचार करून ते तिला म्हणाले की मी स्त्री नाही, मी मच्छिंद्रनाथांचा प्रिय शिष्य गोरक्षनाथ आहे आणि तुमच्या राज्यातील व्यवस्थेमुळे मला स्त्रीवेश घेऊन येणे भाग पडले. ते ऐकून मैनाकिनी त्यांच्या पाया पडली. तिने पुरुषांची वस्त्रे गोरक्षनाथांना दिली. त्यांनी स्त्रीवेश टाकून पुरुषवेश घेतला व ते मच्छिंद्रनाथांजवळ गेले. मैनाकिनी मच्छिंद्रनाथांना म्हणाली की तुमच्या भेटीसाठी गोरक्षनाथ येथे आले आहेत. आपले नशीब चांगले म्हणून हा येथे आला आहे. हा सफळ राज्याचा धैर्य मेरू आहे. आता माझी सर्व काळजी दूर झाली. राज्याची जबाबदारी आपल्या अंगावर घेऊन हे व्यवस्थित राज्यकारभार चालवतील व आपला धाकटा भाऊ मीननाथ याचेही उत्तम तऱ्हेने संगोपन करतील, याबद्दल माझी पूर्ण खात्री आहे. अशा प्रकारे बोलून मैनाकिनीने त्यांना मोहून टाकण्याचा विचार केला. परंतु तिचा तो बेत पाहून गोरक्षनाथांना हसू आले. ते तिला म्हणाले की आम्ही वैष्णव लोक, आम्हाला अशा तऱ्हेचे भूषण काय कामाचे? विधवेला कुंकवाची उठाठेव कशाला पाहिजे? परंतु असे जरी ते वरकरणी म्हणाले तरी मच्छिंद्रनाथ आपल्या स्वाधीन होईपर्यंत पद्मिनी जसे सांगेल तसे वागण्याचे त्यांनी ठरवले. नंतर गुरु शिष्य अगदी कडकडून भेटले व कलिंगा नायकिनीस पुष्कळ द्रव्य देऊन तिची बोळवण केली. नंतर मच्छिंद्रनाथांनी आपल्या शिष्यास कुशल विचारले तेव्हा त्यांनी आपली संपूर्ण हकीकत त्यांना सांगितली व आता तुमचा वियोग सहन होत नाही म्हणून तुम्हाला सोडून मी एकटा केव्हाही राहणार नाही असे त्यांनी सांगितले. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी त्यांची खूप समजूत घालण्याचा प्रयत्न केला. ते म्हणाले, तुझ्याविषयी मी एकसारखा विचार करत आहे, पण काय जे घडू नये ते घडले. मला मारुतीने गुंतवून ठेवले येथे, पण मला तुझ्याशिवाय हे वैभव फेल वाटत आहे. अशा प्रकारे गुरु शिष्याची समजूत काढू लागला. तेव्हा गोरक्षनाथ म्हणाले की माझी एक गोष्ट ऐका. तुमचे अनेक शिष्य आहेत आणि पुढेही तुम्ही जेथे जाल तेथेही पुष्कळ शिष्य निर्माण कराल, पण यामुळे तुमच्या मायेचे आवरण वाटले जाईल. मला मात्र गुरु असे तुम्ही एकटेच आहात, म्हणून तुमची आराधना मी केली. जशी माशांना पाण्याशिवाय गती नाही त्याप्रमाणे माझे सर्व काही तुम्हीच. असे बोलत असताना एकीकडे गोरक्षनाथांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. मग मच्छिंद्रनाथांनी त्यांना पुष्कळ बोध करून त्यांचे समाधान केले. त्यावेळी त्या दोघांनी प्रेमाने पुष्कळ गप्पा मारल्या. नंतर दोघांनी एकाच ताटात जेवण केले, एकाच ठिकाणी झोपले. सकाळी नित्यकर्म झाल्यावर एका मांडीवर गोरक्ष व दुसऱ्या मांडीवर मीननाथ यांना घेऊन मच्छिंद्रनाथ रत्नखचित सिंहासनावर बसून गप्पा मारत असे. आता श्रोते, पुढे काय होणार आहे याविषयीची सविस्तर कथा नवनाथ भक्तिसारच्या अध्याय 21 मध्ये. अलख निरंजन आदेश.